नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आपण सगळेजण लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, आपल्या मित्रांना आवर्जून लिंक पाठवताय, त्यामुळे या MAK Kattaला चांगला प्रतिसाद मिळतोय. मिळणाऱ्या प्रतिसादामुळे अधिक जबाबदारी वाढते. मी मकरंद मुळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. एकोणीसशे पंच्याण्णव पासून पत्रकारितेत असल्यामुळे तिथपासनं आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत जो सगळा बदल होतोय विविध क्षेत्रातल्या, तो बदल टिपण्याचा, त्याविषयी चर्चा करण्याचा आणि ते संदर्भ घेऊन आजच्या घटनांवर भाष्य करण्याचा MAK Kattaतनं आपला प्रयत्न आहे. आज आपला विषय आहे ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना. राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारने आजच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय जाहीर केलेला आहे आणि स्वाभाविकच निर्णय खूप वेगळा आहे. म्हटलं तर निर्णय धाडसी आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात असा निर्णय घेणं सामाजिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या अडचणीचं आणि अवघड असतं. तरीही महायुती सरकारने ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. मंडळी, जेव्हा हा निर्णय आला तेव्हा एकदम आपण कुठे जातो तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या घटनेत जातो. काय झालं होतं एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली? एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या झाली. ती हत्या करणारा जन्माने ब्राह्मण असल्यामुळे महाराष्ट्रात ब्राह्मणांची घरदारं उद्ध्वस्त केली गेली, लुटली गेली, जाळपोळ झाली. अनेक ठिकाणाहून ब्राह्मणांना स्थलांतरित व्हावं लागलं, पळावं लागलं, काही जणांची हकालपट्टी केली गेली. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते दोन हजार चोवीस हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर पट बघितला जातीय परिभाषेत किंवा सामाजिक परिभाषेत, तर आजचा निर्णय जो आहे तो अतिशय धाडसी आहे असंच म्हणावं लागेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणपणे स्वातंत्र्य काळात किंवा स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा जो जो एक संदर्भ आहे चाळीस पन्नासच्या काळात, त्यात ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर पक्ष असं राजकारण होतं. प्रामुख्याने जर आपण काँग्रेसचं राजकारण बघितलं तर मंडल आयोगाची स्थापना किंवा मंडल आयोग अस्तित्वात येण्यापर्यंतचा ऐंशीचा जो काळ होता, उत्तरेत काँग्रेसची ही बहुतांश लिडरशिप ही ब्राह्मणच होती. पण तीच काँग्रेस एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या घटनेपासनं महाराष्ट्रात ब्राह्मण विरोधी म्हणून उभी राहिली आणि त्याचा त्यांना लाभही राजकीयदृष्ट्या झालेला आहे. जशी महाराष्ट्रात एक ब्राह्मण विरोधाची लाट पेरली गेली, निर्माण केली गेली, तसंच त्याच्या पूर्वीच्या कालखंडात म्हणजे त्याच काही वर्षांच्या पूर्वी दक्षिणेत पेरियार चळवळ होती आणि त्या पेरियार चळवळीने देवांची नालस्ती, मूर्तींची विटंबना आणि त्यातून ब्राह्मणत्व नाकारलं पाहिजे असा मुद्दा मांडला होता.
आता आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, ब्राह्मणत्व नाकारण्यापर्यंतची ही चळवळ नाही. मुळातच ब्राह्मणत्व नाकारणं हा एक टप्पा आहे किंवा ही सुरुवात आहे. नाकारायचे मूळ हिंदुत्व आणि ते हिंदुत्व नाकारणं सोपं जावं म्हणून ब्राह्मण टार्गेट केले गेले. ब्राह्मण, ब्राह्मण्य, ब्राह्मणत्व असे सगळे संदर्भ जोडले गेले आणि मग खूप मागे मागे जाऊन ब्राह्मणांनी कसा अन्याय केलाय, ब्राह्मणांनी कसे अत्याचार केलाय, ब्राह्मण कसे वर्चस्ववादी होते अशा प्रकारची मांडणी केली गेली. काही उदाहरणं दिली गेली, काही उदाहरणं घडलेली दिली गेली. मंडळी, एकीकडे आज जी आपण चर्चा करतो म्हणजे कुठेही दहशतवादी घटना घडली तर संपूर्ण समाजाला, म्हणजे उदाहरणार्थ मुस्लिम समाजाला, पूर्ण समाजाला दहशतवादी म्हणू नका, त्यातली व्यक्ती कोण आहे त्याच्याविषयी बोला, गुन्हेगाराविषयी बोला असं म्हणून. मात्र हा नियम ब्राह्मणांना लागू करत नाही. ब्राह्मण म्हणून जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा संपूर्ण ब्राह्मणांना झोडपलं जातं. अर्थात याला काही प्रमाणात ब्राह्मणांचं वागणंही जबाबदार असेल का याचाही आपण विचार केला पाहिजे. या पार्श्वभूमीवर ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची झालेल्या स्थापनेकडे अधिक वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज आहे. ही एक केवळ राजकीय घोषणा आहे असं न मानता, असली तरी, कारण विधानसभा तोंडावर आहेत आणि राजकीय पक्षांनी मतांची बेगमी करायची असते, मतपेटी बांधायची असते. दीर्घकाळ काँग्रेसने तीच मतपेटी बांधण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना यश मिळत गेलं. दोन हजार चौदा ते चौदा आणि एकोणीसचा टप्पा वगळता आत्ताही काँग्रेसच्या लोकसभेत ज्या जागा वाढलेल्या आहेत त्या त्याच एका कारणामुळे वाढल्या गेलेले वाढल्या आहेत. या संपूर्ण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला हरवणाऱ्या उमेदवाराला विजयी करा असं आवाहन होतं. हा मुळात पराभव भाजपचा करायचाच नव्हता, तो हिंदुत्वाचा करायचा होता. आणि मग हिंदुत्वाच्या पराभवाच्या संकल्पनेत ब्राह्मण क्रमांक एकचं टार्गेट असतं. त्या दृष्टीने सगळी मांडणी सामाजिक विषयाची, राजकीय विषयाची आपल्याकडे सातत्याने केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे स्थापन झालेल्या आर्थिक महाविकास महामंडळाचा नेमका लाभ कसा होईल, लाभ कोणाला मिळेल, ह्याच्यातनं काय साध्य होईल याची चर्चा केली पाहिजे. मी म्हटलं तसं राजकारण हा त्यातला एक भाग आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या महाराष्ट्राला पहिला मुख्यमंत्री पंच्याण्णव साली महा म्हणजे युतीचं सरकार ज्यावेळी आलं, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, तेव्हा लाभलेलं आहे. त्यावेळी त्यावेळी शिवसेना प्रमुखांनी धाडस केलं आणि महाराष्ट्रात ब्राह्मण मुख्यमंत्री बसवण्याचा निर्णय केला. मी ह्या करता धाडस म्हणतो, अठ्ठेचाळीस नंतरचा सगळा कालखंड होता, त्या अठ्ठेचाळीस नंतर जी सगळी मांडणी आहे ती एकरेषीय आहे आणि एक शत्रू उभा केला गेला आणि दलित, शोषित, वंचित, आदिवासी अशा घटकांच्या सगळ्यावर होणाऱ्या अन्यायाला जबाबदार कोण, तर हा घटक जबाबदारी या आधारे सगळी मांडणी केली. अशा कालखंडात पंच्याण्णव साली पहिला मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचा मनोहर जोशींच्या रूपाने बाळासाहेब ठाकरे यांनी बसवलेला होता. त्यानंतरच्या निवडणुका जसजशा गेल्या त्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक झाली. दोन हजार चौदा साली लोकसभेत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळवलं होतं. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीने स्वबळावर एकशे पंचवीस जागा जिंकल्या आणि त्या जागा जिंकल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी थेट धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याचा. आणखीन एक ब्राह्मण मुख्यमंत्री त्यानंतर झाला.
महाराष्ट्राची ओळख काय, तर ह्या पुरोगामी महाराष्ट्र आहे. मग महाराष्ट्र जर पुरोगामी असेल तर तो त्याचा त्याचं वागणं, त्याची चर्चा सर्व जातींकरता समान आहे का? मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे, एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा इतका धक्का बसलेला आहे की हळूहळू ब्राह्मण समाज समाजकारणातनं आणि राजकारणातनं दूर होत चाललेला आहे. स्वतःला त्यांनी आक्रसून घेतलेला आहे आणि मग तो त्याच्या या आक्रसण्यामुळे परत एकदा तो टीकेचा विषय झालेला आहे. बरं, गंमत अशी आहे की सर्वात अधिक पुरोगामित्वाचा जर मापदंड लावायचा असेल तर तो ब्राह्मण समाजालाच लावायला लागेल. आपण सगळेजण बघताय की अन्य समाज आजही आपले देव, कुलाचार, कुळधर्म याचा अतिशय नियमितपणे पालन करत आहेत, पण अतिशय अधिक अधिक उच्च शिक्षा, उच्च शिक्षित होणं, अधिक अधिक उच्चभ्रू होणं, कनिष्ठ मध्यमवर्गीयातनं किंवा मध्यम मध्यमवर्गीयातनं उच्च मध्यमवर्गीयाकडे जसं जशी ब्राह्मण समाजाने वाटचाल सुरू केली तसतसा तो त्यांनी आपल्या परंपरा, आपला संस्कृती याच्यापासून फारकत घ्यायला सुरुवात केली आणि किंबहुना अशी फारकत घेणं म्हणजेच नवीन फॅशन स्टेटमेंट आहे असं त्याला वाटू लागलं. पण तरी आजही टार्गेट ब्राह्मण समाजाचं आहे. म्हणूनच मी आज आज मुद्दाम हा विषय निवडलेला आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे काय काय नाकारलं गेलंय, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान नाकारलं जातंय. ते कशामुळे नाकारलं गेलं, तर ते सावरकर आहेत म्हणून नाकारलं गेलेलं आहे. लोकमान्य टिळक ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच अशी घोषणा केली, त्या लोकमान्य टिळकांनाही आता लोकांनी विसरावं असा प्रयत्न केला जातोय. बाबा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरांविषयी केलेली टिप्पणी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. ही काही मी उदाहरणं देतोय, पण एकूणच महाराष्ट्राच्या जडणघडणीतलं ब्राह्मण समाजाचं कर्तृत्व नाकारणं याची एक पर एक एक जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेलेला आहे. पेशवाई आणि उत्तर पेशवाई असे दोन कालखंड आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासातनं पेशव्यांना पार पुसून टाकलंय. पेशवे म्हणजे कर्तृत्व नाही, तर पेशवे म्हणजे जात अशा प्रकारची एक वेगळी मांडणी आलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुतीच्या सरकारने स्थापन केलेलं हे आर्थिक ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून जो निर्णय घेतलाय त्या त्या निर्णयाचं वर्णन धाडसी असंच केलं पाहिजे. याचं भविष्यात काय होईल? आत्ता या सरकारने स्थापन केलेलं अण्णासाहेब पाटील आर्थिक विका मागास विकास महामंडळ अतिशय प्रभावीपणे काम करते. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात वैधानिक विकास महामंडळांची स्थापना त्या त्यावेळी झालेली आहे. या वैधानिक विकास महामंडळांना एक परंपरा आहे. अनेकदा राजकीय सोयी लावण्याकरता आपल्या ज्यांना उमेदवार आमदारकी देता येत नाही, ज्यांना खासदारकी देता येत नाही, अशा आपल्या पक्षातील नेत्यांच्या सोयी लावण्याकरता सुद्धा ही विकास महामंडळं, वैधानिक विकास महामंडळ स्थापन केल्याची चर्चा झाली होती. मुद्दा काही असो, एखादं महामंडळ जेव्हा स्थापन होतं त्यातनं काही ना काही कामाला चालना मिळते, अर्थकारण, त्याच्यातनं काही नवीन उपक्रम, नवीन प्रकल्प समाजोपयोगी काही ना काही घडतं. ती घडवण्याची मानसिकता या ब्राह्मण समाजासाठी स्थापन झालेल्या परशुराम आर्थिक महाविकास मंडळातून होईल का, हा मुद्दा कळीचा आहे. मित्रांनो, साडेतीन टक्के असलेला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातनं हळूहळू संकुचित झालेला आणि त्यामुळेच त्याच्याकडे जे मतपेटी म्हणून बघता येत नाही अशा समाजाकडे एक नवीन संधी साधून आलेली आहे. मुळातच अशा प्रकारचा लाभार्थी होणं हा ब्राह्मण समाजाचा स्वभाव नाही.
ब्राह्मण समाज आजही आपली आत्मप्रतिष्ठा, सन्मान याला जपत असतो, त्यामुळे मागायचं कसं, बोलायचं कसं याच्यात अडकल्यामुळे तो मागे पडलेला आहे. पण हे महामंडळ ही एक चांगली सुरुवात ठरू देते. महाराष्ट्रातल्या विविध प्रकारची जी ब्राह्मण मंडळ आहेत, संस्था आहेत, त्यांनी पुढे आलं पाहिजे. एक चांगल्या प्रकारचं निवेदन सरकारला या महामंडळासाठी दिलं पाहिजे आणि अर्थकारणाचं, समाजकारणाचं एक चांगलं काम हे महामंडळ जर करू शकलं तर मला असं वाटतं की राजकीय हेतूनी स्थापन झालेलं असलं तरी, आगामी विधानसभांवर लक्ष ठेवून स्थापन झालं असलं तरी एक महामंडळ वेगळं काम करू शकतं असं सगळ्यांनी मिळून जर काही एक चांगलं उदाहरण घालून दिलं तरी चांगली सुरुवात ठरेल. एका अर्थाने पब्लिक आणि याच्यातला सहभाग, लोकसहभाग जर या महामंडळात वाढला आणि सरकारनेही तो लोकसहभाग वाढवण्याकरता जर विशेष प्रयत्न केले तर मला असं वाटतं की सरकारने जी भूमिका घेतलेली आहे ती राजकीय गरजेपोटी न राहता सामाजिक न्यायासाठी निर्णय केला असं याचं वर्णन करता येईल. आणि म्हणूनच जाणीवपूर्वक ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास मंडळाच्या झालेल्या स्थापनेविषयी आज मॅक कट्ट्यावर आपण चर्चा केलेली आहे. घोषणा झालेली आहे, लवकरच याची एक प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होईल, याला एखादा अध्यक्ष येईल, याचं एक मंडळ तयार होईल आणि त्यातनं कामाला सुरुवात होईल. असे सगळे ह्या मंडळावर येणाऱ्यांनी मुळात हा महाराष्ट्राचा सगळा सामाजिक इतिहास समजून घेतला पाहिजे, सामाजिक विषय समजून घेतले पाहिजेत आणि एक चांगल्या महामंडळाची सुरुवात आपण करू शकतो हा जर विश्वास लोकांना दिला तर सर सर्वसामान्यांचा या अशा महामंडळांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. संधी आलेली आहे, ती संधी महायुती सरकार घेणार का हे लवकरच कळेल. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. MAK Katta, कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.